इथं एकोणीस एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ व सर्व शाळेंचे विद्यार्थी यांचं मी खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आज सर्वांना खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरच्या वतीनं एकोणऐंशीवा प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अध्यक्षीय मनो मनोगत व्यक्त करत असताना आज गेली वर्षभर जे ग्रामपंचायत ने जे कारभार केलेला आहे किंवा जे ग्रामपंचायतने विविध वैयक्तिक योजनेतून ज्या काही लोकांना स्कीम दिलेल्या आहेत त्याबद्दल मी थोडासा सर्वप्रथम उल्लेख करणार आहे. आजपर्यंत ज्यावेळेस खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरची सर एकोणीसशे बेचाळीसची स्थापना आहे, आजपर्यंत कधीही इतिहासात एवढी घरकुलं मंजूर झाली नव्हती तेवढे अठ्ठ्याऐंशी विक्रमी घरकुलं मंजूर आज आम्ही गेले वर्षभर केलेले आहेत. यामध्ये जवळजवळ चौसष्ट लोकांचा पहिला हप्ता यामध्ये जमा होऊन घरकुलांचं पायाभरणीचंही काम चालू चालू झालं. याबद्दल मी खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरची जी ग्रामसेवक असतील किंवा विशेषतः मी बरकत तांबोळे असतील, या पाठीमागे असणारे मिलेश भोसले या सर्वांचं मी विशेषतः अभिनंदन व्यक्त करतो. आणि त्यांनी जे अहोरात्र प्रयत्न करून जी अठ्ठ्याऐंशी घरकुलांचा जो विक्रमी आकडा गाठण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल मी ग्रामपंचायतीस असणारे सर्व सदस्य यांचंही मी विशेषतः अभिनंदन व्यक्त करतो. त्यानंतर द्वितीय पातळीवर असणारे आपण जवळजवळ आजपर्यंत मला वाटते यानंतरचा दुसरा विक्र विक्रमी आकडा म्हणजे जवळजवळ याआधी आपण एम आर जी एस मधून विहिरीची कामं करत होतो, यासाठी चार लाख निधीवरून आपण पाच लाख निधीमध्ये कन्वर्ट झालेला आहे. यामध्ये चार लाखाच्या चार विहिरी हे ऑलरेडी आपल्याला काम चालू होतं. त्यानंतरच्या जवळजवळ सोळा विहिरी प्रत्येकी पाच लाख अशा पद्धतीने जर विचार केला तर सोळा पंचे ऐंशी या हिशोबाने जर केला तर ऐंशी लाखाचा निधी आपण एम आर जी एस मधून विविध लोकांना आपण चोवीस वीस लोकांना आपण इथं मंजूर करून आणलेला आहे. यानंतर आपल्या ज्यावेळेस आमच्या मासिक मीटिंग होत होते त्यावेळेस विशेषतः एक सारखी मागणी होत होती की सरपंच साहेब, डेप्युटी साहेब किंवा सदस्य यांच्याकडे विशेषतः मागणी येत होती की आपलं जे इतिहासकालीन नाव आहे रत्नपूर, या रत्नपूर नावाचा कुठेतरी विचार व्हावा आणि आपल्या गावाचं जे खवासपूर नाव आहे ते आपलं जे इतिहासकालीन पूर्वज जे रत्नपूर आहे त्या रत्नपूर गाव गाव म्हणून आपलं ओळखलं जावं ही गाव गावकऱ्यांच्या मागणीचा आपण येणाऱ्या ग्राम सभेमध्ये विचार करतोय आणि या मागणीची जी आहे आपण ग्रामपंचायत खवासपूर हे स्वागत करते आणि त्या पद्धतीने ऑलरेडी आम्ही गेली एक महिना या पद्धतीने ते खवासपूरचं नाव रत्नपूर करण्याच्या प्रोसेसमध्ये ऑलरेडी आम्ही आहे आणि त्याबाबत आपण लोकमतला ही बातमी दिली होती आणि त्या काळी आपण आमदार साहेबांकडे, खासदार साहेबांकडे याची आपण मागणी केलेली आहे.
जर मी विशेषतः गावा खवासपूर गावातल्या नागरिकांना मी आवाहन करतो की जर आपल्याकडे असा काही पुरावा असेल की पूर्वीचं नाव रत्नपूर होतं आणि त्यानंतर खवासपूर नाव झालं, असा जर आपल्याकडे इतिहासकालीन जर संदर्भ काय मिळाला तरी तो ग्रामपंचायतकडे आपण एक पुराव्यानिशी सादर करावा, एवढी फक्त मी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतोय. यासाठी सर आपली कोर टीम काम करते. बलवंत साहेब असतील, बलवंत सर असतील, आप्पासाहेब जरे आपले इंजिनियर असतील, यांच्याबरोबर आपली चर्चा चालू आहे. ते विविध पुस्तकांचं वाचन करते, त्यामध्ये कुठं आपल्याला इतिहासकालामध्ये कुठं विचार होतोय का किंवा त्याचा एखादा लेख मिळतोय का, यासाठी आपली ती टीम कार्यरत आहे. यानंतरचं बोलायचं झालं तर येणाऱ्या वर्षामध्ये ज्यावेळेस दोन हजार तेवीस मध्ये आम्हाला तुम्ही बहुमताने निवडून दिलं, त्यावेळेस आमच्या पुढे गहन असलेला प्रश्न होता की येणाऱ्या दोन दुष्काळांचा आम्हाला सामोरं जायचं होतं. यामध्ये आम्ही यशस्वीरित्या सक्सेस झालो आणि व्यवस्थित जो पाणी पुरवठा असेल तो आमच्याकडून नियमितपणे झालेला आहे आणि त्याची घावी आम्हाला वेळोवेळी मिळते. फक्त मी आवाहन करतो की जर असे काही कुठं प्रॉब्लेम्स येत असतील तरी त्याची तात्काळ आमच्याकडे तशी नोंदणी करत जावा किंवा आमच्यापर्यंत सांगत जावा, एवढीच विनंती आहे. आणि ह्यावेळेस मी विशेषतः बळीराजाचं पण खवासपूर वासियांच्या वतीनं आभार व्यक्त करतो की त्यांना भरभरून आपल्याला साथ दिलेली आणि विशेषतः आम्हाला ग्रामपंचायतला पण साथ, ज्यावेळेसपासून आम्ही आलोय त्यावेळेसपासून बळीराजा सुद्धा मोठ्या मनाने बहरतोय आणि मोठ्या मनाने गरजून आम्हाला पाणी पुरवठा करतोय. त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या आणि खवासपूर वासियांच्या त्याचं सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. यानंतर आपल्या सर्वांना येणाऱ्या वर्षामध्ये एक वसुंधरासाठी आपल्याला एक प्रयत्न म्हणून आपण ह्यावेळेस निधी केणारी, यानंतर ज्या वृक्षारोपणासाठी आपल्याला जायचं एक प्रायोगिक तत्व तत्वावरती आपण शंभर वृक्षारोपणाचं टार्गेट ठेवून पुढच्या पंधरा ऑगस्ट पर्यंत आपण ती जगवण्याचा प्रयत्न करूयात. यासाठी आपण विशेषतः पंधरा ऑगस्ट दिवशीच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून आपल्याला शंभर वृक्षांची आपल्याला व्यवस्थितरित्या लागवड करता यावी आणि ती जोपासता यावी. यासाठी आपण जास्त काही असं पन्नास हजार एक लाख असं टार्गेट न ठेवता आपल्या कुवतीप्रमाणे शंभर वृक्ष व्यवस्थितरित्या आणूयात. आणि त्यासाठी शासन राजू जर आहेत का त्यांच्या मार्फत जी एक संस्था काम करते त्यांच्याकडून जवळजवळ त्याच्यासाठी नऊ गावांची निवड झालेली आहे. त्यामधले आपल्या खवासपूरचंही नाव आहे आणि त्यांनी आपल्याला शंभर वृक्ष रोपं काल दिलेले आहेत, तीच आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यासाठी त्यांनी विशेष असे बक्षीस स्वरूप सुद्धा ठेवले. प्रथम दहा हजार, द्वितीय सात हजार आणि तृतीय असं पाच हजार अशा पद्धतीचं आपल्याला हे वृक्ष लागवड करायचे आहे. आणि आपल्या घरचं रोपटं न मानता आपल्या घरचं मूल या पद्धतीने आपल्याला त्या शंभर वृक्षांची आपल्याला जोपासना एक वर्ष करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याची नोंद करायची आहे. आपण खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरने जे नवीन दोन रोड झाले त्यांच्याकडे अ, सामाजिक वनीकरण असू दे आणि अ, सार्वजनिक बांधकाम प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांच्याकडून मागणी आलेली आहे की दोन्हीही बाजून त्यांच्याकडून वृक्ष लागवड कर, करण्यात येणार आहे आणि त्याचंही काम आपल्या ग्रामसभेच्या आधी चावल असं मी आपल्या सर्वांना घ्यावी देतो. आणि आपण सर्वांनी जो एवढ्या उत्स्फूर्तपणे एकोणऐंशीवा जो आपला स्वातंत्र्य दिन आहे व उत्स्फूर्तपणे साजरी करण्यासाठी आपण एकत्रित आला त्याबद्दल मी खवासपूर ग्रामपंचायत खवासपूरच्या वतीने आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. यानंतर आभार प्रदर्शनाचं काम आळवे सर करतील. धन्यवाद.